आज सकाळ उजाडलीच ती मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याची बातमी घेऊनच. मध्य रेल्वेच्या टिटवाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल ट्रेन वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. तांत्रिक कारणामुळे लोकलची वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. आज सकाळीच लोकल वाहतुकीवर परिणाम झाल्यानं शहाड, कल्याण, डोंबिवली तसंच ठाणे रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी साडेसात ते आठच्या सुमारास तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला. टिटवाळा ते सी एस टी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील सर्वच ट्रेन पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. मात्र यामुळे सकाळी उठून ऑफिसच्या दिशेनं निघालेल्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. केवळ टिटवाळाच नव्हे तर शहाड, कल्याण, डोंबिवली, ठाण्यासह अनेक स्थानकांवरून लाखो प्रवासी रोज सी एस टीच्या दिशेनं कामाला जातात. मात्र आज सकाळीच वाहतुकीवर परिणाम झाल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. नेहमीच्या गर्दीत आणखीनच भर पडली आणि प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागला. राज्यातील पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घटलीय. त्यामागे मतदान प्रक्रियेतील संथपणा कारणीभूत होता का याची चौकशी करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिवांना आदेश दिलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदान प्रक्रियेदरम्यान आलेल्या अनेक तक्रारींची गंभीर दखलही घेतली. मतदानाच्या वेळी वृद्ध मतदारांना रांगेचा आणि कडक उन्हाचा मतदारांना झालेला त्रास, त्यामुळे मतदानावर झालेला परिणाम यांची सविस्तर चौकशी करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिव करीर यांना आदेश दिलेत. पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेची प्रशासनानं पुरेशी काळजी घेतली नव्हती का? मतदान टक्केवारी कमी का झाली? प्रशासन कुठे कमी पडलं? याची तात्काळ चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत. काल राज्यात पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली. या दिवशी राज्यातील एकूण तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान झालं. मुंबईतील सहा मतदारसंघातील मतदान चर्चेचा विषय ठरलं, कारण अनेक मतदान केंद्रांमध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभार पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाडही झाला होता. तसंच संथ गतीनं रांग पुढे जात होती. याची दखल सरकारकडून घेण्यात आली आहे. अनेक मतदारांना तासनतास रांगेमध्ये उभं राहावं लागलं. त्यामुळे मतदानासाठी आलेल्या लोकांना मनस्ताप सहन करावा लागला. शिवाय मतदान केंद्रांमध्ये पुरेशा मूलभूत सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या नव्हत्या. अनेक ठिकाणी वृद्धांसाठी विशेष व्यवस्था नव्हती, त्यामुळं मतदारांना त्रासाला सामोरं जावं लागलं. याशिवाय मुंबईत उष्मा मांडला होता, प्रशासनानं त्यासाठी तयारी केली नव्हती का, असा सवालही आता उपस्थित होत आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या एच एस सी अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. यंदा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतका लागला आहे. सर्वाधिक म्हणजेच सत्त्याण्णव पूर्णांक एक्कावन्न टक्के निकाल कोकण विभागाचा तर मुंबई विभागाचा सर्वात कमी म्हणजेच एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतका निकाल लागलाय. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी एका पत्रकार परिषदेत हा निकाल जाहीर झाल्याची घोषणा केली. मंडळाच्या सचिव अनुराधा ओक आणि माणिक बांगरही उपस्थित होते. यंदा बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च दरम्यान घेण्यात आली. यंदा राज्यातील पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. यामध्ये विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक सात लाख साठ हजार सेहेचाळीस विद्यार्थी, कला शाखेसाठी तीन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे ब्याऐंशी, वाणिज्य शाखेसाठी तीन लाख एकोणतीस हजार नऊशे पाच, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सदोतीस हजार दोनशे सव्वीस, I T आयसाठी चार हजार सातशे पन्नास या विद्यार्थ्यांचा समावेश होता. राज्यातील तीन हजार तीनशे वीस केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के मुलं तर पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के मुली उत्तीर्ण झाल्यात. यंदाचा निकाल वाढल्याचंही स्पष्ट झाले. विद्यार्थी आणि पालकांना दुपारी एक वाजल्यापासून निकाल ऑनलाईन पाहता आला. विद्यार्थ्यांना Maha H S C board dot in dot Maha result dot nic dot in या संकेतस्थळावरून हा निकाल पाहता येणार आहे. बारावीची सहा माध्यमातील एकशे चोपन्न विषयांची परीक्षा घेण्यात आली. अंतर्गत परीक्षेचे गुण ऑनलाईन घेतल्यामुळे निकाल लवकर जाहीर होण्यास मदत झाल्याचं गोसावी यांनी सांगितलं. या परीक्षेत गैरप्रकारांची संख्याही घटली असून राज्यस्तरावर दोनशे एकाहत्तर भरारी पथकं नेमण्यात आली होती. तसंच जिल्हास्तरावरही स्वतंत्र भरारी पथकं नियुक्त करण्यात आली होती, अशी माहिती गोसावी यांनी यावेळी दिली. जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या चोवीस उमेदवारांसह कल्याणच्या अठ्ठावीस आणि भिवंडीतील सत्तावीस उमेदवारांसाठी जिल्हाभरात काल मतदान प्रक्रिया जल्लोषात पार पडली. जिल्हाभरातील सहासष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे शहात्तर मतदारांपैकी पन्नास ते पंचावन्न टक्के मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलाय. जिल्हाभरातील अठरा विधानसभा मतदारसंघातील सहा हजार सातशे चार मतदान केंद्रांवर या मतदारांनी तेरा हजार दोनशे आठ मतदान यंत्रात उमेदवारांचं भविष्य बंदिस्त केले.
आता या सर्व ईव्हीएम मशीन कडक सुरक्षा बंदोबस्तात ठिकठिकाणच्या स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आल्यात. या मतदान यंत्रांना सदोतीस ट्रक, एकोणीस टेम्पो आणि एकतीस कंटेनरद्वारे या स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आल्या आहेत. जमा झालेल्या या ठिकाणी चार जून रोजी या यंत्रांमधील मतमोजणी करण्यात येणार आहे. तोपर्यंत या यंत्रणांची सुरक्षा शस्त्रधारी C R P F, R P एफच्या जवानांकडून तीन टप्प्यात होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील चार हजार नऊशे सहा मतदान यंत्रांद्वारे मतदारांनी उमेदवारांचं भविष्य बंदिस्त केले. या यंत्रांना सात ट्रक, अठरा अकरा टेम्पो आणि सोळा कंटेनर आणण्यासाठी वापरण्यात आले. या सर्व यंत्रणा दोन हजार चारशे त्रेपन्न मतदान केंद्रांवरून कडक सुरक्षेत कावेसर येथील new horizon high school, Kasarvadavali Ghodbunder road येथे जमा करण्यात आली आहे. याच हायस्कूलमध्ये मतमोजणी करण्यात येणार आहे. तर कल्याण लोकसभेच्या एक हजार नऊशे साठ मतदान केंद्रांवरील तीन हजार नऊशे वीस मतदान यंत्र डोंबिवली पूर्वेच्या सावित्रीबाई फुले कला मंदिर नाट्यगृहाच्या तळमजल्यात ही यंत्र कडक सुरक्षा व्यवस्थेत जमा झाली आहेत. या यंत्रांना दहा ट्रक, सहा टेम्पो आणि सात कंटेनरद्वारे स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आले आहे. या यंत्रातील मतमोजणी डोंबिवली पूर्वच्या सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात पार पडणार आहे. तर भिवंडी लोकसभेच्या दोन हजार एकशे एक्क्याण्णव मतदान केंद्रांवरील चार हजार तीनशे ब्याऐंशी मतदान यंत्रांना सावतगाव येथील K U D business cluster येथे वीस ट्रक, दोन टेम्पो आणि आठ कंटेनरद्वारे नेण्यात आले. येथेच मतमोजणी करण्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे.